पिंपळ‌गाव बसवंत येथील भिमाशंकर मराठी माध्यम शाळेत मराठी राजभाषा गौरव दिन साजरा. साहित्यिक कवी राजेंद्र उगले यांची प्रमुख उपस्थिती. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते साहित्यिक तात्यासाहेब शिरवाडकर यांना अभिवादन, तर मराठी ग्रंथपूजन, ग्रंथदिंडी, पथनाट्य, एकांकिका आदी भरगच्च उपक्रम. राजेंद्र उगले यांच्या कथा कवितांनी विद्यार्थी, शिक्षक मंत्रमुग्ध. आई-वडील, शिक्षक, शाळा हे संस्कार व ज्ञानाचे विद्यापीठ असून मराठी भाषा ही आपली संस्कृती आहे. महाराष्ट्रातील थोर संतांनी मराठी भाषेला अफाट शब्दसंग्रह दिला. मराठी अभंग भजनातून मराठी भाषा फुलली, सजली आणि आपली भाषा एका प्रतिष्ठित उंचीवर पोहोचली असल्याने तिचा सन्मान ठेवा, प्रतिष्ठा जपा असा मौलिक विचार सुप्रसिद्ध साहित्यिक कवी राजेंद्र उगले यांनी दिला. पिंपळ‌गाव बसवंत येथील भिमाशंकर मराठी माध्यम शाळेत मराठी राजभाषा गौरव दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात कवी राजेंद्र उगले बोलत होते. प्राचार्य चंद्रकांत कुशारे अध्यक्षस्थानी होते. प्रारंभी ग्रंथदिंडी व लेझिम पथकाने प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. थोर कवी साहित्यिक तात्यासाहेब शिरवाडकर व मराठी ग्रंथाचे पाहुण्यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त संत महापुरुषांची वेशभूषा करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. तसेच पथनाट्य, एकांकिका या माध्यमातून मराठी भाषेचे महत्त्व स्पष्ट केले. यावेळी कवी राजेंद्र उगले यांनी विविध कविता, मराठी भाषेचा इतिहास, दर्जा याबाबत माहिती देऊन विद्यार्थी, शिक्षकांना मंत्रमुग्ध केले. राजेंद्र उगले यांच्या बहारदार वक्तृत्वाने व काव्याने शिक्षक विद्यार्थी तब्बल 2 तास तल्लीन झाले होते. कधी हास्याचे फवारे तर कधी अश्रूंच्या धारा असा अप्रतिम संगम घडवत राजेंद्र उगले यांनी विद्यार्थी, शिक्षक यांच्या मनाचा ठाव घेतला.
तुमच्या शाळेमध्ये वेगवेगळ्या पाहुण्यांना बोलवलं जातं. आजही मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं मला इथे बोलवलं. का वाटलं सरांना असं बोलवावं? कारण आम्ही ज्या वेळेला शाळेत होतो त्यावेळेला दोनच शिक्षक शाळेत खडूस होते, खडूस. एक म्हणजे मुख्याध्यापक आणि दुसरे म्हणजे पीटी टीचर. म्हणजे या दोन माणसांनी आम्हाला कुठे कुठे सोडलं काय सांगायचं तुम्हाला, फार सोलून काढलं त्यांनी. पण एक आहे, ते जर नसते तर आम्ही इथे नसतो. योग्य वयामध्ये योग्य वळण लावण्याचं काम या दोन व्यक्ती करत असतात, मुख्याध्यापक आणि पीटी टीचर. कारण त्यांना माहिती की काय असं हात शिवशिवले म्हणून नाही मारत उगाच कोणी कोणाला, नाही का? आज चला बायकोशी भांडण झालं, पोरांवर राग काढू, असं नाही होत कधी. कारण आता काय झालंय, बायको पण नवऱ्याची नाही ऐकत. इथं बसलेल्या ज्या भगिनी त्या पण माझ्या मताशी सहमत असतील.
आणि या देशाच्या प्रगतीमध्ये महात्मा फुले पुन्हा पुन्हा. जी जी र जी, जी जी र जी. भगीरथाने आणली गंगा, अहो ही तर झाली जुनी कथा. ज्ञानसूर्याने आणता गंगा, दीनदलितांची सरली व्यथा. जी जी र जी, जी जी र जी. स्त्रीशूद्रांची काढता शाळा आणि कर्मठांचा जमला मेळा. त्या शाळेतून फुलून आला हा ज्योतिबाचा हिरवा मळा. जी जी र जी, जी जी र जी. समशेर घेऊन कुणी धावला आणि युद्ध चालले रणांगणी, युद्ध चालले रणांगणी. बा ज्योतीने दीप लावला, प्रकाश पडला या अंगणी. जी जी र जी. सत्यवानाचे प्राण आणण्या गेली सावित्री स्वर्गात. वट सावित्रीचा सण. बाया अशा वडाच्या झाडाला गुंडाळीत्या दोऱ्यानी. वडाचं झाड एकदा माझ्या स्वप्नात आलं, म्हणलं बाबा तुझं जर ऐकत असतील तर सांग रे या माऊल्यांना, मापा काय गुदमरलाय. एवढा दोरा गुंडाळून गुंडाळून त्याचा श्वास गुदमरून टाकतात आणि घरी येऊन नवऱ्याला सांगतात, गप बसा हो, तुम्हाला नाही कळत. आणि पूजा कोणासाठी? नवऱ्या. जन्मोजन्मी मला हाच नवरा मिळू दे. आणि संध्याकाळी बाई भांडायला तयार. सत्यवानाचे प्राण आणण्या गेली सावित्री स्वर्गात, ती सती सावित्री स्वर्गात. पण फुल्यांच्या या सावित्रीने स्वर्ग शोधला वर्गात. जी जी र जी, जी जी र जी. जागोजागी इतिहासातून ज्योतिबाच्या दिसती खुणा. या देशाच्या प्रगतीमध्ये महात्मा फुले पुन्हा पुन्हा. जी जी र जी.
शिक्षकांनी यावेळी मराठी दिनानिमित्त कविता सादर केल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुवर्णा पवार यांनी केले. सूत्रसंचलन शोभा शिंदे यांनी केले. भारती गोराणे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. तर यावेळी प्रणाली दौंड, अनुजा जाधव, पूनम भदे, ऋतुजा पाटील, सोनल गोसावी, कल्पना जाधव, कोमल निकम, दिनकर नागरे, अंकुश रहाणे, नाना कडाळे, सुनील पडोळ आदींसह शिक्षकवृंद उपस्थित होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी दिन साजरा केला जात आहे. आपण प्रमुख पाहुण्यांच्या वक्तव्यातनं किंवा त्यांच्या भाषणातनं, त्यांच्या कवितेमधनं मराठी भाषेचं महत्त्व आपण ऐकलं. त्यांनी एवढं सुंदर अशा प्रकारचं महत्त्व सांगितल्यानंतर माझ्यासारख्याने बोलणं म्हणजे ते खरं तर हास्यास्पद आहे. कारण कवी राजेंद्र उगलेचा आणि माझा परिचय हा गेल्या 20 वर्षापासून आहे. इयत्ता 7वीचा जेव्हा अभ्यासक्रम बदलला होता, पुनर्रचित अभ्यासक्रमाच्या वेळेला आम्ही दोघंही राज्याच्या ट्रेनिंगसाठी रिसोर्स पर्सन म्हणून होतो. त्यावेळेला त्यांनी राज्यावरती गायलेले जे गाणे आहेत किंवा जे कविता आहेत ते अजून माझ्या स्मरणात आहे. त्यानंतर जिल्ह्यावरती, तालुक्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशिक्षणामध्ये आम्ही सहभाग घेतलेला आहे. एक दिंडोरी तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण देणारे शिक्षक एक राज्यामध्ये एक आदर्श निर्माण करणारा शिक्षक असू शकतो. याच्यावरती आज बघत असाल की सगळ्या प्राथमिक शाळेमध्ये सर तर खूप प्राथमिक शिक्षक खूप चांगल्या प्रकारचं काम करतायत. केशव गावितांचं तर खरं तर त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी देखील दखल घेतली. त्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही शिक्षक आहेत ज्यांची बदली झाली. बदली झाल्यानंतर अख्खं गाव रडायला लागलं, सगळे मुलं रडत होते. अशा प्रकारचे शिक्षक आज आपल्या आयुष्यामध्ये असणं आवश्यक आहे. आणि म्हणून कवी राजेंद्र उगले हे माझ्या दृष्टीनं त्यातले हे आहेत आणि त्यांनी तुमच्यासमोर खूप सुंदर अशा प्रकारच्या कविता सादर केल्या. तुम्हाला प्रथमतः हसवलं, मराठी भाषेचं महत्त्व सांगितलं आणि हळूहळू हळू तुम्हाला एक चांगल्या प्रकारच्या भावनात्मक अशा प्रकारचा दृष्टिकोन निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं. मराठी भाषेच्या निमित्तानं मी कवी कुसुमाग्रजांना या ठिकाणी अभिवादन करतो. आपणा सर्वांना मराठी भाषे दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आम्ही शपथ घेतो की
आम्ही शपथ घेतो की आम्ही आमच्या मातृभाषेचा आदर करू.
आम्ही आमच्या मातृभाषेचा आदर करू. आम्ही आमच्या मातृभाषेच्या समृद्धीसाठी सदैव प्रयत्न करू.
आम्ही आमच्या मातृभाषेच्या समृद्धीसाठी सदैव प्रयत्न करू.
या एकत्र सर्व रुजवू मराठी,
या एकत्र सर्व रुजवू मराठी, फुलवू मराठी.
फुलवू मराठी, चला बोलू फक्त मराठी.
चला बोलू फक्त मराठी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Pimpalgaon mirror news चॅनलसाठी हेमंत थेटे, पिंपळगाव बसवंत.